मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वांना माहित आहे की महाराष्ट्र राज्यात mahadbt पोर्टल अंतर्गत शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्यात येत आहे आणि त्यापैकीच एक योजना आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. तर मित्रांनो, या अंतर्गत आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना कृषी यंत्र असतील, ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल किंवा शेतीसंबंधी जे आधुनिक यंत्र उपकरणं आहेत तर त्यावरती अनुदान मिळत असतं. तर हे अनुदान जे आहे एस सी, एस टी, खुला प्रवर्ग, ओबीसी अशा सर्वांना मिळत असतं. तर मित्रांनो, त्याच संबंधीचा एक शासन निर्णय आपल्या समोर आहे. आपण बघू शकता, सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या अंमलबजावणीकरिता अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एकूण रुपये पाच कोटी सहासष्ट लाख सहासष्ट हजार सहाशे सदुसष्ट रुपये एवढा निधी जो आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे ही केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत आहे. तर यापैकी केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो रुपये तीन कोटी चाळीस लाख आणि राज्य शासनाचा हिस्सा जो आहे रुपये दोन कोटी सव्वीस लाख सहासष्ट हजार सहाशे सदुसष्ट रुपये. तर असा एकूण पाच कोटी सहासष्ट लाख रुपयाचा निधी जो आहे तो फक्त आणि फक्त अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये खर्चण्याकरिता या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सर्वांना माहित आहे mahadbt पोर्टल अंतर्गत आपण ऑनलाईन अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर या ठिकाणी जे निवड आहे ती निवड लॉटरी पद्धतीने होत असते. आपण या ठिकाणी वाचू शकता की अनुसूचित जाती जमाती महिला अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार आणि इतर शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त एक लाख, तर एवढ्या प्रकारचं अनुदान आपल्याला मिळत असतं. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला नसेल ते शेतकरी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. mahadbt पोर्टलवरती आपलं अकाउंट असायला हवं आणि त्या अंतर्गत आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. मित्रांनो, याआधी बरेच व्हिडिओ आपण या विषयावरती आपल्या चॅनलवरती पोस्ट केले आहेत. mahadbt Playlist आहे, त्यामध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज कसा करता येईल, त्यानंतर कुठल्या प्रकारचे कागदपत्र आपल्याला लागतील याबद्दल आपण माहिती दिली आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, ज्या अंतर्गत या ठिकाणी अनुसूचित जातीकरिता दोन हजार चोवीस पंचवीसचा जो निधी आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.